prasad lad म्हणाले की manoj jarange यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुका चाटी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. अख्खे राख लागन, तुला गवऱ्या सुद्धा नाही खाता यायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायरचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू? तू तू त्याच्या पायाचा ठेव, थुकाचा ठेव, त्याचा गु खाजाय उशी कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको. तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा, लाडे गुलाबे जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपल्या कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय बोचा झाला कोणता सांगत होतो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोणी तू हरामखोर बांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोरं
मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी आमदार prasad lad यांना त्यांच्या भाषेमध्ये रोखठोक उत्तर दिलेलं आहे. पहा पुढे मनोज जरांगे पाटील काय म्हणतात ते.
त्यांना ठाण्याचे एसपी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले. तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठे शेण खातो आणि कुठं बोलतो. त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा तो का भंगार सगळ्या दुनियाचं? तू माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आला आता कुठे रे ते? चल इकडे हे प्रमाणपत्र तो. थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवणं श्राद्ध घाल. असं काम असतं. तुझ्यासारख्या थुके चाटीत नाही का मी देवेंद्र फडणवीस? चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकवर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा ह्यो, परभणीचा ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय, याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोरं आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा, तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळायला घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याची? मराठे परवडायचे नाही तुला, कोण लाडे का गोड्या आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे सीबीसीतून दहा टक्के आरक्षण? देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार, ही तळतळी आमची. लावते पोरं जी एसीबीसीतून तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. जी ते पोरं दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तो देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला प्रमाणपत्र नसणारा लाभ घेता भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसले ते? तो तोंडावर मुत्त म्हणलं तरी एक मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही, ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला थुकासाठी रे बळच.
मित्रांनो, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.